आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आपली अमृत पिढी परिवर्तनीय युगाची फळं चाखण्यासाठी सज्ज असल्याची खात्री सरकार करत आहे. दर्जेदार शिक्षण, कौशल्य विकास, रोजगार निर्मिती आणि उद्योजकीय महत्वाकांक्षा जोपासण्यावर भर देऊन सरकार आजच्या तरुणांना उद्याचा प्रगतिशील भारत घडवण्यासाठी तयार करत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी केलं. मुंबईत विलेपार्ले इथं श्री विलेपार्ले केळवणी मंडळाच्या Narsee Monjee Institute of Management Studies विद्यापीठात युवा शक्ती फॉर विकसित भारत कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता, एक पेड माँ के नाम या विविध उपक्रमांअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या उद्यान आणि वृक्ष प्राधिकरण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं नागपुरातील पोलीस प्रशिक्षण केंद्र इथं नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील डॉक्टर आंबेडकर अभ्यास केंद्राच्या वतीनं पुणे करार दिनानिमित्त पुणे करार पार्श्वभूमी, महत्त्व आणि प्रासंगिकता या विषयावर उद्या चोवीस सप्टेंबर अर्थात मंगळवारी दुपारी चार वाजता संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ परिसर डॉक्टर श्रीकांत जिचकार स्मृती संशोधन केंद्र या ठिकाणी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील डॉक्टर अविनाश फुलझेले हे याप्रसंगी व्याख्याते म्हणून व्याख्यान देतील. संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष संपूर्ण देशभर सुरू असून यात गडचिरोलीच्या गोंडवाना विद्यापीठाने पुढाकार घेतलाय. समाजानं संविधानानुसार आचरण करत देशाचा गौरव वाढवावा अशी अपेक्षा व्यक्त करत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान अर्पण केलं. त्यांच्या या विचारांवर आणि अपेक्षेवर कृती करण्यासाठी आपण सर्वजण संविधानाच्या सन्मानाची ज्योत पेटवण्याचा संकल्प करूया, असं आवाहन चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. तर संविधान माणसाला जगण्याचा मार्ग दाखवतो, असे प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त गोंडवाना विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विविध संगीत प्रकारांअंतर्गत हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत, लोकसंगीत आणि सुगम संगीत कलाकारांना कळवण्यात येत आहे की आकाशवाणी स्वरपरीक्षण दोन हजार चोवीस साठीची प्रक्रिया सुरू आहे. ज्या संगीत कलाकारांना स्वरपरीक्षणासाठी अर्ज करायचा असेल त्यांनी M A S dot Prasar Bharati dot O R G या वेबसाईटवर आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरावा. अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख आता पंधरा ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.